नमस्कार, Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सध्या आता नवरात्रीचा महापर्व चालू आहे. नवरात्रीच्या या शुभ मुहूर्तावर आपल्याकडे एक खास स्पेशल पाहुणे आलेले आहेत. यांची ओळख करून द्यायची झाल्यास या यशस्वी उद्योजिका, सामाजिक कार्यकर्त्या, तसेच भाजप महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा आणि याचबरोबर यशस्वी गृहिणी सुद्धा, अशा विविध क्षेत्रात त्या कार्यरत आहेत. तर त्यांची ओळख म्हणजे सौ रश्मीताई बेळंबे. नमस्कार रश्मीताई, आमच्या Vyanjanasya Recipe चॅनलमध्ये तुमचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
सुरेखाताई, तुमचं खरंच अभिनंदन मी करायला हवं की तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये मला बोलवल्याबद्दल.
Thank you madam, धन्यवाद मॅडम.
हां.
आणि आता कसंही नवरात्रीचा उत्सव चालू आहे, तर मॅडमच्या हाताने आपण देवीची आराधना करूया आणि आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करूया. देवीची पूजा आत्ताच झालेली आहे आणि कार्यक्रमाची सुरुवातही झाली आहे, तर आपण आपल्या रेसिपीला चालू करूया.
हो हो.
चला तर आपण रेसिपीची सुरुवात करूया.
बरं, तुम्ही आज तुमच्या किचनमध्ये काय बनवणार आहेत?
तर आज मी आपल्यासाठी सगळ्यांना दाखवणार आहे, मग सगळ्यांनाच चालणारी आणि देवीलाही प्रिय अशी एक वडी मी दाखवणार आहे. की सगळे जे काही साहित्य लागतं ते मी आता तुम्हाला दाखवेनच.
हो, नक्की.
रेसिपीसाठी लागणारं साहित्य आपण पाहूयात. इथे मी घेतलेलं आहे 1 वाटी खिसलेलं गाजर, 1 वाटी साखर, अर्धा ते पाऊण वाटी मावा आणि त्याचबरोबर घेतलेला इथं ओल्या नारळाचा किस, थोडंसं ड्रायफ्रूट पावडर आहे आणि दूध आहे. चला तर मॅडम आपण रेसिपी चालू करूया.
हो.
तर आता हे सगळं जे आहे आपण घेतलेले दाखवलेलं हे सगळं मिक्स करून घ्यायचंय.
हो. हां.
तर सगळ्यात पहिल्यांदा मी घालते इथे गाजर घालते, नंतर घालूया आपण खोबरे. आपण हे ड्रायफ्रूटचे मिक्सर केलेलं आहे, सगळे काजू बदाम आपल्या आवडीप्रमाणे आपण कुठलेही घेऊ शकतो, आपल्याला जे आवडतं ते.
हं.
आणि इथे मी आपला हा पेढे होते घरात शिल्लक, तर त्यातले थोडेसे पेढे पण घेतले. आपल्याकडे जे असेल खवा, पेढे आणि साखर आपण आपल्या चवीप्रमाणे, कारण ह्या पेढ्यामध्ये थोडी साखर असेलच, थोडीशी कमी घातली तरी सुद्धा चालू शकते. थोडं दूध आहे आपण, हो सगळं मिक्स करून दूध आहे थोडंसं, आणि दूध जर कमी वाटलं तर आपण ते परत पुन्हा वाढू शकतो.
सगळं एकदमच घालायचं का? हं.
अशी आता रेसिपी चालू झाली आहे.
हं.
तर मॅडम तुम्ही उद्योजिका म्हणून तुमचं खूप मोठं नाव आहे लातूरमध्ये, आणि Vishnuji Ki Rasoi हे जे काही मोठं हॉटेल आहे नावारूपाला आलेलं लातूरमध्ये, तर ह्याची सुरुवात कशी झाली?
आणि हे हॉटेल आपणच सांभाळता ना संयोजिका म्हणून, तर हे सांभाळताना तुम्हाला काय काय अडचणी आल्या ह्याच्याबद्दल थोडंसं सांगाल का आम्हाला?
नाही, ह्याची सुरुवात तरी माझ्या म्हणजे मिस्टरांनीच केली आहे. 3 वर्ष म्हणजे 3 वर्ष होतात ह्या 3 ऑक्टोबरला 3 वर्ष होतात.
हो. अच्छा.
त्याच्या म्हणजे 4 वर्षापूर्वी पुण्यात गेल्यावर की मग डीमार्ट आणलं मी आमच्या जागेवर.
अच्छा.
मग त्या डीमार्टच्या समोरची जागा मग त्याचं युटिलाइज कसं करायचं?
बर. ओके. खरंय खरंय.
मग त्यांनी म्हणले की हॉटेल, पण हॉटेल म्हणले की संकल्पना काय, ते तिथं बसलेला असतो, टिपिकल असतो, ते नको होतं आम्हाला.
हो, टिपिकल आपलं टिपिकल, बरोबर आहे. हो ना, हा बरोबर आहे.
मग आम्ही विष्णूजी की रसोईकडे गेलो.
आपल्या महाराष्ट्रीयन टाईपचं, बरोबर, बरोबर.
हा, महाराष्ट्रीयन पारंपरिक. मग त्यांना विचारलं, त्यांनी म्हणले की शक्य नाही, खूप अवघड आहे. मग माझे पती म्हणले की जे शक्य नाही तेच मी करतो, आणि त्यानुसार मग त्याची सुरुवात झाली.
अच्छा, हा. अरे वा, खरंच. अरे वा.
हा, म्हणजे सगळं श्रेय मग सुबोध बेळंबे यांनाच यायचं.
अच्छा, अरे वा, धन्यवाद.
त्यांना मी साथ दिली आणि त्याच्या पुढे कंटिन्यू करण्यामध्ये मी त्यांना मदत केली.
ओके, पण तुमच्यासाठी त्यांनी एक नवीन पर्याय केला. हो, ओके ओके, खरंच.
हा हा
आणि मग आता ही हॉटेल आपण पूर्ण.
हा, आता पूर्ण वेळ म्हणजे थोडंसं आता आम्ही बदल केलाय, मॅनेजर 2 ठेवलेत.
अच्छा. अच्छा.
हा, आता थोड्या वेळामध्ये पण बदल केलाय आणि पण तरी आमचं लक्ष आणि मॅनेजमेंट पूर्ण आमचीच.
ओके. आणि याबरोबर तुमचं समाजकार्य सुद्धा चालू असतं, तर या सगळ्यातनं वेळ कसं काढता तुम्ही या बाकीचं सगळं करत करत?
हो, आज जसा काढलाय तसाच काढते सगळ्या.
<laughs> अगदी बरोबर, खरंच आहे हे, अगदी बरोबर आहे की आपल्याला ज्या गोष्टीमध्ये इंटरेस्ट असतो, जी आवडते, त्याच्यासाठी आपण वेळ काढून कसंही करायचा प्रयत्न हा करतच असतो.
ज्या आवडती गोष्ट आहे त्याला वेळ आपोआपच निघतोय. हा हा हो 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 हा.
आणि याबरोबरच तुम्ही एक खूप उत्तम गृहिणी सुद्धा आहात असं कळालेलं आहे. मॅडम, तुम्हाला कुठला पदार्थ जास्त आवडतो गोड करायला?
नाही, गोडमध्ये पुरणपोळी आवडते मला, पण मला परफेक्ट पुरणपोळी अजूनपर्यंत बनवता आली नाही.
अच्छा. अरे वा, खरंच आहे.
हा, म्हणजे बनवते मी पण परफेक्ट त्याला म्हणतात ना एकदम, तशी पुरणपोळी मला अजूनपर्यंत आली नाही.
बऱ्याच ओके ओके ओके, बऱ्याच जणांना जमत नाही.
पण त्याचा मी आनंद विष्णूजी की रसोईमधून घेते.
अरे बापरे, खरंच आहे.
आमच्याकडे परफेक्ट मिळते पुरणपोळी.
बर, म्हणजे ती उणीव तुम्ही तिथून पूर्ण करता.
हा, तिथून पुरे करते. हा
बरं, असं कधी झालंय का की एखादी रेसिपी केली आहे आणि बऱ्याच वेळेस असं होतं ना, माझ्याकडनंही बऱ्याच वेळेस झालंय की एखादी रेसिपी करायला जातो, पदार्थ करायचा असतो एक आणि होतो दुसराच, किंवा ते फसते रेसिपी असं म्हणतो ना आपण.
हा हा, नाही, पुरणपोळीच झाले ना माझं.
हो हो का, काय आहे ते?
हा, पुरणपोळी म्हणजे मी नैवेद्याला म्हणजे ज्यावेळेस नवीन लग्न झालं त्यावेळेस ते नैवेद्याला पुरणपोळी करत होती मी, ती पूर्ण पातळ झाली.
अच्छा. अच्छा. हो बरोबर. अरे अरे, देवाला दाखवायला.
शेवटी मी त्याचे कानवले केलं आणि नैवेद्य दाखवला.
<laughs> पण तुम्ही कुठे अडला नाहीत काही का असं ना, पोळी तर कानवला.
आडायचंच नाही, ही तर नाही, माझ्या आईकडून शिकले मी, कुठंच आडायचं नाही.
खरंच आहे, खरंच आहे. आणि आता हे मिश्रण टाकून आपल्याला जवळपास 10 मिनिटे झालेली आहेत आणि आपलं मिश्रण एकदम छान तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता की याचा किती खमंग वास सुद्धा येत आहे जवळ आपल्याला, आणि जवळपास ऑलमोस्ट होत आलंय.
हो हो.
एक 5च मिनिटात आपली ही रेसिपी तयार होऊन जाईल. तर मॅडम, आता रेसिपी तर आपली होत आली आहे, पण अजून एक प्रश्न मला पडला आहे तुम्हाला. तर आता तुम्ही वेगवेगळ्या भूमिका निभावायला लागलात, कार्यकर्ती म्हणून, सामाजिक उद्योजिका म्हणून, आदर्श गृहिणी म्हणून, भाजपच्याही तुम्ही छान काम करताय. ह्या सगळ्या भूमिकामध्ये तुम्हाला कुठली भूमिका जास्त प्रिय आहे? जास्त?
नाही, सगळ्या भूमिका तर आहेच आहे, पण मला सर्वात आवडते ते गृहिणी किंवा आई, ही भूमिका मला सर्वात आवडते, कारण चॅलेंज खूप आहेत त्यात आणि ते पूर्ण करताना आनंद येतो.
हो, खरंच. हो, खरंच. आता आपलं हे मिश्रण आहे ते ऑलमोस्ट तयार झालेलं आहे. मी ते गॅसही बंद करते आणि हे मिश्रण आहे हे आपण एका ताटलीवर थोडंसं तूप लावायचंय आणि ते थापून मग त्याच्या वड्या आपल्याला करून घ्यायचे.
हो, सुवास पण खूप छान येतोय.
रश्मीताई, तर ही आपली अशी वडी तयार झालेली आहे. टेस्ट करून पहा आणि आपल्या सगळ्या सदस्यांना व्यंजनस्य रेसिपीच्या सांगा की ही तुम्हाला कशी वाटली.
दिसायला तर खूप सुंदर दिसते ही. टेस्ट करायचं मोहच आवरत नाही. मी टेस्ट करून तुम्हाला सांगते.
<laughs> खरंच आहे. हो ना.
मस्त, एकदम छान आहे.
आणि उपासाला चालणारी असल्यामुळे
उपवासाला चांगली, लवकर होणारी, वेळ वाचवणारी, पौष्टिक आणि छान रेसिपी आहे.
पौष्टिक अशी
खूप छान वाटलं एकदम, म्हणजे काहीच लागत नाही, गप्पा मारत साधं सोपं जाता येता ही रेसिपी करू शकता. उपवासाला तर चांगली आहेच, पण कधीतरी गोड खायची इच्छा झाली तरी आपण ही सहज घरात जे पदार्थ उपलब्ध आहेत ते घेऊन आपण ही रेसिपी बनवू शकतो. सुरेखाताईंनी ही वडी खूपच खरंच छान केली आहे. असे नवीन नवीन पदार्थ बघण्यासाठी सुरेखाताईंचं Vyanjanasya चॅनल सबस्क्राईब करा आणि नेहमी बघा आणि लाईक करा.
ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की करून पहा आणि तुमच्या कमेंट्स आमच्यापर्यंत नक्की नक्की पोहोचवा. धन्यवाद.
धन्यवाद.